मित्रांनो नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक चिरपरिचित चेहरा आहे, आपण ओळखत असाल सर्व. साहेब आहेत सुबोध मोहितेजी, माजी मंत्री, केंद्रीय मंत्री, अवजड विभागाचा म्हणजे याचा चार्ज होता त्यांच्याकडे आणि त्याचबरोबर रामटेकमधून खासदार होते. तशी कारकीर्द त्यांची बरीच गाजलेली आहे. पूर्वी शिवसेनेमध्ये होते त्यावेळेला, आता मात्र ते ajit pawar गटांसोबत आहेत. आपण त्यांना जरा काही विचार बोलतो करूया मुद्दा. आपल्याला कल्पना आहे सध्याच्या घडीला जी काही राज्यातली देशातली राजकीय अवस्था आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांना प्रश्न करूया. मोहिते साहेब नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
मी परिचय करून देताना सांगितलं आपल्याबद्दल की सध्या आपण ajit pawar गटांसोबत आहात.
जी.
मला सांगा, सध्याच्या घडीला देशामध्ये जी काही अवस्था आहे, खरं म्हटलं म्हणजे पहिले देशामध्ये किंवा राज्यामध्ये आपल्या दोनच पार्ट्या होत्या, congress आणि भाजप, कधीही कधीही ती. आता मात्र जवळपास चार पाच पार्ट्या झालेल्या आहेत.
हो.
परंतु विरोधी पक्ष ज्या पद्धतीने मोठा असायला पाहिजे, आक्रमक असायला पाहिजे किंवा ज्याची काही दखल पात्र ज्याला म्हणतात, कारण लोकशाही म्हटली तर दोनच असतात, म्हणजे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष. जेवढी जेवढं महत्व सत्ताधाऱ्यांना आहे किंबहुना तेवढंच महत्व हे विरोधी पक्षांना आहे, किंवा विरोधी पक्ष आहे म्हणूनच या देशामध्ये लोकशाही जिवंत आहे असं आपण म्हटलं पाहिजे. तर सध्याच्या घडीला जी देशामध्ये व्यवस्था चालू आहे किंवा अवस्था झालेली आहे की विरोधी पक्षाचा आवाज फार क्षीण झालेला आहे असं आपल्याला वाटत नाही का?
बघा, पार्लमेंट राहो की विधानसभा राहो, यामध्ये विरोधी पक्षाचा जो रोल राहतो हा सत्ताधारीपेक्षा जास्त पॉवरफुल राहतो.
करेक्ट
त्याचं कारण असं राहते की बॉल हा विरोधी पक्षाच्या हातात राहतो. तो बॉल कसा टाकतो, तो आउट करतो की त्याला रन देतो, हे विरोधी पक्ष ठरवतो.
करेक्ट, वा क्या बात है.
आणि म्हणून विरोधी पक्ष किती ताकदवर आहे किंवा सत्ताधारी मंत्र्याला तो स्पीचलेस ज्याला म्हणतो आपण, असा प्रश्न विचारतो की गुगली टाकून तो हाऊस ऑफ the पार्लमेंटमध्ये किंवा अधिवेशनामध्ये त्याला स्पीचलेस करतो आणि तो सांगतो की माझ्याकडे उत्तर नाही आणि मी नंतर तुम्हाला कळवतो. याला म्हणतात विरोधी पक्ष. दुर्भाग्याने आज पार्लमेंटमध्ये तुम्ही दोनदा होतो, त्यावेळेसची पार्लमेंट आणि आताच्या पार्लमेंटमध्ये फरक आहे. अटल बिहारी वाजपेयी हे प्राईम मिनिस्टर असताना जेव्हा विरोधी पक्ष सोनिया गांधी होत्या त्यावेळेसच्या पार्लमेंटचं स्टेटस आणि आताच्या पार्लमेंटचं स्टेटस फरक आहे. त्याचं कारण असं आहे की त्यावेळेस जे स्पीकर्स होते अपोजिशनमध्ये जसं मणिशंकर अय्यरचं तुम्ही नाव ऐकलं असेल.
हा,
जेव्हा मणिशंकर अय्यर किंवा काँग्रेसमध्ये राशीद अल्वी होते, हे जेव्हा एखादा इश्यू घेऊन बोलत होते तेव्हा कधी कधी सत्ताधारी लोकांना असं म्हणावं लागत होतं की I don't have answer, I will place on the table of the house. ही त्यांची हा त्यांचा विजय होता.
म्हणजे एवढा अभ्यासपूर्ण प्रश्न ते विचारायचे.
हा, आज अशी परिस्थिती तुम्हाला दिसत नाही. आज फक्त हंगामा होतो की यांनी डोळा मारला, ती मीडिया कॅच करते, समजलं की नाही? आणि आम्ही फॅक्टशीट किंवा आम्ही इकॉनॉमी बूस्टअप केली असं करतो, पण त्याचे पेपर्स येत नाही आणि अपोजिशन जे आहे त्याचा चिरफाड करू शकत नाही, हे दुर्भाग्य आहे.
म्हणजे याचाच अर्थ असा आहे ना म्हणणं तुमचं की जो पूर्वीच्या घडीला डेटा यायचा किंवा रिपोर्ट्स यायचे किंवा आकडेवारी यायची किंवा वेगवेगळे विभाग सरकारचे आहेत ते त्यांचे त्यांचे आकडे द्यायचे, जसं कॅगचे रिपोर्ट असतील किंवा अजून कशाचे रिपोर्ट असतील, पण आजकाल हे सगळे येणं बंद झालेलं आहे. त्याच्याच तर मुळे विरोधी पक्षाची गोची झालेली असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, रिपोर्ट्स तर हे नॉर्मल प्रोसिजर आहे साहेब. रिपोर्ट तर येणारच, येतच राहणार, येतही होते. पण त्या रिपोर्टचा ॲनालिटिकल स्टडी करून पार्लमेंटमध्ये गव्हर्नमेंटला तुम्ही कुठे कॅच करू शकता याच्यासाठी पोटॅन्शियल पाहिजे, अभ्यास पाहिजे आणि त्याच्यानंतर त्याला मजबूत पाहिजे.
विरोधी पक्ष थोडा मजबूत पाहिजे.
असं दिसत नाही आज आणि म्हणून म्हणून हा प्रॉब्लेम झाला.
जसं आताच उदाहरण जर दिलं तर आता सध्याच्या घडीला ह्या सरकारच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने जे दोन निर्णय दिले या इलेक्शन बॉन्ड संदर्भात, त्याचबरोबर चंदीगडमधल्या मेयरच्या इलेक्शन संदर्भामध्ये, खरं म्हटलं म्हणजे प्रचंड मोठे इश्यू होते हे, म्हणजे बॉम्बच एक प्रकारचे म्हटले पाहिजे.
हो हो करेक्ट,
तर ते हे बॉम्ब घेऊन विरोधी पक्षांनी सत्ताधारी पक्षावर फेकायला पाहिजे, असं कुठं दिसत नाही सध्याच्या घडीला.
हो बरोबर आहे. त्याचं असं आहे की विरोधी पक्षाची ताकद जी ठरवल्या जाते किंवा सत्ताधारी पक्षाची ताकद जी ठरवल्या जाते ते इलेक्टेड नंबर्सवर आहे. It is a game of elected number, simple.
Very correct, very correct,
अरे तुम्ही म्हणाल की I am very powerful but I defeated by small margin, that means you are weak.
very correct.
आणि म्हणून तुम्ही हे जे कम्पॅरेटिव्ह अनालिसिस केलं किंवा रेशो काढला bjp आणि अदर पार्टीचा, तर हा कुठं स्टँडच होत नाही ना. काँग्रेसचे नंबर काढले आणि bjp चे नंबर काढले, तो विरोधी पक्ष कुठे आहे? त्यावेळेस कसं होतं की हे एटी ट्वेंटी चालत होतं का, त्यांचे पन्नास इकडे तर पन्नास कमी जास्त. आता शेकडोचा जो फरक झालेला आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षाचा व्हॉइस राहिलेला नाही.
परंतु विरोधी पक्षांना ज्यांना एका जमान्यामध्ये आरोप केले जात होते की हे लोक असे आहेत, तमुक आहेत, भ्रष्टाचारी आहेत, मग अशा लोकांना जर सत्ताधारी पक्ष हे त्यांच्या पक्षामध्ये घेत असेल आणि विरोधी पक्षाला कमकुवत करत असेल तर मला साधं सरळ सांगा, जी भाजप एका जमान्यामध्ये म्हणत होती की congress मुक्त भारत, मग आता तर त्यांनी congress युक्त bjp करून टाकलेली आहे.
हो, करेक्ट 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 करेक्ट.
असं तुम्हाला वाटत नाही का या सगळ्या संदर्भामध्ये?
आणि
म्हणजे विरोधी पक्षाला दुसऱ्या पद्धतीने नेस्त नाबूद करणे, विरोधी पक्ष न ठेवणे, असं या पद्धतीने सरकारचं धोरण जे आहे हे चुकीचं आहे की जे चाललंय तुम्हाला असं वाटतंय की हे राजकारण आहे?
साहेब, मी तुम्हाला उलट्या डायरेक्शनने विचार करतो की मी समजा एक्स पार्टीमध्ये आहे आणि मला वाय पार्टी त्या ठिकाणी कंपल्शन करून मला त्या ठिकाणी घेण्याची त्यांची इच्छा आहे, because I am powerful.
Yes.
असं का बरं केव्हा करतो की जेव्हा माझी लिडरशिप जी आहे ही मला होल्ड करू शकत नाही, प्रोटेक्शन देऊ शकत नाही. Everybody wants a protection. मी काय एक्स वाय झेड कोणी नाव, जेव्हा do or डायची परिस्थिती येते, do or die, असं नाही केलं तर मरण, त्यावेळेस जर त्याला असं फिलिंग जाते की मला प्रोटेक्शन देणारी ताकद किंवा माझा पक्ष किंवा माझा गॉडफादर हा कमजोर आहे, मी मेल्याशिवाय राहत नाही आणि माझ्याजवळ त्याच्याजवळ काही ऑप्शन राहत नाही. हा सिंपल उत्तर आहे.
ते पण त्याच्या संदर्भामध्ये एक सोशल मीडियावर एक खूप छान हे चालू आहे की भ्रष्टाचारांचा एकच नारा, ईडी पेक्षा म्हणजे तुरुंगापेक्षा भाजप बरा, हे अशा पद्धतीने चालू आहे. तर तीच माणसं म्हणजे तुटतात ना शेवटी. असं आहे, भीती कोणाला आहे या सगळ्या गोष्टीची की ज्यांचे काहीतरी कुठंतरी म्हणजे असं आहे की जेव्हा धूर आहे तिथं कुठेतरी आग आहे, याचा अर्थ म्हणजे काहीतरी गडबड आहे म्हणूनच अशी सगळी माणसं गेली आहेत ना, असं म्हटलं तर
बरोबर आहे. याला पुन्हा आपण उलट समजा केलं तर bjp ही इंटेलिजंट पार्टी आहे, ती लायबिलिटी कशाला घेईल?
बरं. हा,
जो कोणी व्यक्ती जात आहे ती जर bjp साठी लायबिलिटी होत असेल डेमोक्रॉसीच्या हिशोबाने किंवा निवडणुकीच्या हिशोबाने घेणारच नाही.
ते म्हणजे लायबिलिटी नाही घेऊन राहिले ना, ते भ्रष्टाचारी घेऊन राहिले,
नाही, आता भ्रष्टाचार हा राजकारणामधला it is one of the subject, one of the subject, important subject is त्याच्यामध्ये इलेक्टोरल मेरिट किती आहेत,
म्हणजे शिष्टाचार झाला असं तुमचं म्हणणं. अच्छा, how to be in in power.
how to be himself, he can survive himself in the, how he will survive in the politics, in what way, that is important.
काहीही करा आणि सत्तेत निवडून या, आपल्याकडे जर चांगली माणसं नसतील तर मग दुसऱ्या पार्टीतली ज्यांना इलेक्टिव्ह मेरिट आहे अशी लोक घ्यायची, हे सध्याचं धोरण दिसतंय.
Bill हे तर सगळ्यात पार्टीने पहिलेपासूनच करत आलं ना साहेब, की प्रत्येकाला पार्टी वाढवण्याचा अधिकार आहे.
मग याचा
आता समजा एक्स वाय झेडला घेतलं, तो कन्व्हिक्ट, आता याच्यामध्ये दोन भाग आहे, वेदर कन्व्हिक्टेड और चार्जशीटेड, दोन गोष्टी फरक आहे. मर्डर केलेला आणि मर्डरचा चार्ज असलेला. आता तुम्ही बघितलं असेल, I am not the spokesperson of the B J P, पण एकही त्यांनी कॅन्डिडेट कन्व्हिक्टेड घेतला नाही. चार्जशीटेड
पण ज्या लोकांवर एका जमान्यामध्ये ढीगभर पुरावे आहेत असे त्यांच्याच पार्टीचे लोक म्हणायचे आणि त्याच्यावरच आणि याचे व्हिडिओ कितीतरी उपलब्ध आहेत. असं असताना मग तीच माणसं पुन्हा पार्टीत घ्यायची. आता मला असं तुम्हाला असं वाटत नाही का की याच्यामुळे जे कोर टीम मधले लोक आहेत, समजा भाजप आहेच, त्यांची जी कोर टीम आहे त्या कोर टीम मधली माणसांनी फक्त सतरंजात उचलत राहायच्या आहेत, कशाही संदर्भामध्ये सोशल मीडियावर बरंच चालू आहे. तर हे असं परी असं होतंय का की तुम्हाला असं वाटत नाही की याच्यामुळे जी पॉलिटिकल पार्टीमधली जी तळागाळातली माणसं आहेत की ज्यांनी पार्टी वर आणण्याकरिता इतके वर्ष मेहनत केली त्या माणसांना आज कोणी पुसत नाही, आणि मग ज्यांच्यावर आयुष्यभर लोकांनी आरोप केले किंवा ज्यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी आतापर्यंत पार्टीमध्ये कामं केली, आता त्याच लोकांना त्याच लोकांना म्हणजे त्यांना झेलायचं किंवा त्यांनाच त्यांच्याच मागे पुढे करायचं, हे हे असं तुम्हाला वाटत नाही का की हे कुठेतरी चूक आहे म्हणून?
नेता मानायचं. आत्ताच आठ दिवसापहिले नितीन गडकरी साहेबांचं स्टेटमेंट आलं
अच्छा,
आणि पब्लिक स्टेटमेंट आलं की ज्यांनी आपलं आयुष्य त्या पार्टीसाठी दिलं आणि जे काही लोक आशेवर जगत होते त्यांनी आयुष्यभर सतरंजा उचलायच्या का?
हम्म, हा करेक्ट, हा बरोबर आहे, तेच
हे इंडिव्हिज्युअल स्टेटमेंट त्यांचं व्यक्तिगत नव्हतं, हे तर त्यांनी सगळ्या कार्यकर्त्याच्या भावना मांडल्या.
भावना करेक्ट आहे, करेक्ट आहे.
नाही, ही तर फॅक्ट आहेच, हे बिलकुल फॅक्ट आहे. आणि म्हणून या गोष्टीचा विदिन पार्टी विचार व्हायला पाहिजे. पण हा पार्टीचा इंडिव्हिज्युअल विषय असल्यामुळे मी त्याच्यावर कॉमेंट्स करू शकत नाही.
परंतु जी स्वतःला पार्टी विथ डिफरन्स म्हणणारी भाजप आज अशा पद्धतीने जर म्हणजे आता ह्याच गोष्टी जर असं समजा उलट्या असत्या, म्हणजे congress सत्तेमध्ये असतील त्यांनी अशाच पद्धतीमधून भाजपची लोक ग्रुप फोडली असती तर भाजपने याचा किती गदारोळ केला असता, अशा पद्धतीचे जे भ्रष्टाचारी लोक पार्टीत जमा केले असते तर.
हो,
किंवा उद्या असं समजा की उद्या भाजपची सत्ता गेली, काँग्रेसची सत्ता येणाऱ्या भविष्यामध्ये आली आणि त्याच्यानंतर काँग्रेसवाल्यांनी एक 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 करत करत भाजपाने त्यांच्या काळामध्ये गेले दहा वर्षामध्ये त्यांनी असं आहे सत्ता म्हटली की मंत्री म्हटला की काहीतरी चुका होणार आहेत, तर अशा वेळेला त्यांनी त्यांच्यावरच्या चुका शोधून काढल्या.
हम्म बरोबर
जसे तुमच्या याच्यामध्ये किरीट सोमय्या एक याच्यासाठी त्यांनी भाजपनी सोडून दिलेले किंवा नियुक्त केलेले माणसं असं समजा, अशा पद्धतीने कोणीतरी दुसरा टोमया हे आणतील आणि तो काढेल. जसं एका जमान्यामध्ये अण्णा हजारे म्हणत होते माझ्याकडे शरद पवारांच्या विरोधात गाडाभर पुरावे आहेत, आज तेच अण्णा हजारे आपण कुठे आहेत, काय करतायत, गेल्या दहा बारा वर्षामध्ये त्यांनी काय म्हणतो त्याला मौन स्वीकारलेलं आहे सगळ्या बोलण्यात.
बरोबर, हो.
तर मला सांगा, तर अशा वेळेला जर जे भाजपच्या भ्रष्टाचारी लोकांना जर काँग्रेसने यायला सुरुवात केली तर
याच्यामध्ये असं मी खूप जास्त कॉमेंट्स नाही करणार, पण एकाच लाईन एकाच लाईनमध्ये मी कॉमेंट करतो.
बरं,
की this is the blackmailing political attitude. He डेमोक्रेसीसाठी it is a cancer.
हा,
आज तुम्हारी बारी है, कल हमारी बारी है.
म्हणजे आता हे सर्व सुडाचं राजकारण सुरू झालं असं.
आणि म्हणून हे मी पहिले सांगितलं की it is a cancer to the democracy.
Very good, very good. त्या एका एका लाईनच्या उत्तरामध्ये खूप गर्वितार्थ दडलेला आहे आणि मी तुम्हाला खरोखर तुमच्या याचं कौतुक करतो की तुम्ही अत्यंत सभ्य शब्दामध्ये जे चाललंय त्याबद्दल तुमचं मत व्यक्त केलं.
हा ट्रेंड पडायला नको.
तर मला असं वाटतं अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला सुबोध मोहितेंच्या ह्या मुलाखतीत मिळाली असतील. मला आशा निश्चितपणे आपण आपली या संदर्भातली मतं, आपल्या भावना आमच्या चॅनलवर टाकाल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने पाहत राहा दैनिक Deshonnati. नमस्कार.
नमस्कार, thank you.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.